नमस्कार मंडळी, रात्री दुधात एक गोष्ट मिसळून दोन दिवस प्यायल्याने शरीरातील सर्व कमजोरी, रक्ताची कमतरता, थकवा, आळस सर्व काही दूर होईल. शरीर उत्साही आणि निरोगी होईल. ती गोष्ट काय आहे ते एका कथेद्वारे आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका अद्भुत रेसिपीबद्दल सांगणार आहे, ज्याचा अवलंब करून तुमचे अनेक आजार मुळापासून नष्ट करता येतात. याचा वापर केल्याने तुम्हाला शक्ती मिळेल, तुमचे सांधे मजबूत होतील आणि सांधेदुखी देखील मुळापासून नष्ट करता येईल. यासोबतच ही रेसिपी तुमचे एकूण आरोग्य चांगले राखण्यास मदत करेल. विशेष म्हणजे ही रेसिपी बनवण्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी तुमच्या घरी सहज उपलब्ध होतील. तर मंडळी, आजकाल हवामानातील बदलामुळे आपल्या शरीरामध्ये अनेक आजार वाढू लागतात. सुरुवातीला आपण त्यांना खूप सामान्य मानतो, पण कालांतराने हे आजार गंभीर रूप धारण करतात. मग आपल्याला या आजारांच्या उपचारांसाठी महागड्या रुग्णालयांचा आधार घ्यावा लागतो, जिथे आपल्याला पैसे खर्च करावे लागतात आणि कधीकधी आपल्याला पूर्ण फायदा मिळत नाही. आजकाल आपण घेत असलेल्या औषधांमध्ये अनेक प्रकारची रसायनंसुद्धा असतात. ही रसायनं त्यावेळी आराम देतात, परंतु नंतर शरीराला हानी पोहोचवू शकतात. म्हणूनच आपण शक्य तितके इंग्रजी औषधं टाळली पाहिजेत आणि निसर्गमातेकडून मिळवलेली औषधं वापरली पाहिजेत. निसर्गमाता नेहमीच तिच्या मुलांची काळजी घेते आणि तिच्या अंगणात वाढणारं प्रत्येक औषध संजीवनी बुटीसारखं असतं. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या खास औषधांबद्दल सांगणार आहे ज्यापासून ही रेसिपी तयार केली जाते. चला विलंब न करता ही माहितीपूर्ण यात्रा आपण सुरू करूया. तर मंडळी, एका गावामध्ये एक आयुर्वेदिक चिकित्सक होता, ज्याच्याकडे लोक दूरवरून त्याच्या समस्या सोडवण्यासाठी येत असत. एके दिवशी जेव्हा ते गुरु त्यांच्या आश्रमामध्ये ध्यान करत बसले होते, तेव्हा एक तरुण त्यांच्याकडे आला. तो सुमारे एकवीस वर्षांचा होता, पण त्याच्या चेहऱ्यावरती निराशा आणि अशक्तपणा स्पष्ट दिसत होता. तो गुरूंच्या चरणी नतमस्तक झाला आणि त्याची समस्या सांगू लागला. हे गुरुवर्य, मी खूप त्रासलेलो आहे. मला नेहमीच अशक्तपणा जाणवतो. माझे हातपाय दुखतात आणि मला कोणतेही काम करावेसे वाटत नाही. मी थोडेसे काम केलं तरी माझं शरीर थकून जातं. मी तुमच्याबद्दल ऐकलं आहे की तुम्ही रोग मुळापासून नष्ट करता. मी तुमच्याकडे मोठ्या आशेने आलो आहे. कृपया मला असा उपाय सांगा जो माझी प्रकृती सुधारू शकेल. त्या तरुणाच्या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर गुरूंनी त्याच्या खांद्यावरती हात ठेवला आणि मोठ्या प्रेमाने म्हणाले, बेटा, काळजी करू नकोस. मी तुला असा उपाय सांगतो जो नियमितपणे पाळला तर तुझी कमजोरी दूर होईल आणि तुझं शरीर नवीन ऊर्जेने भरून जाईल. तुम्हाला कमकुवत करणारे आजार देखील हळूहळू बरे होतील. पण काळजीपूर्वक ऐका, ते पूर्ण समर्पण आणि संयमाने करावं लागेल. गुरूंचे शब्द ऐकल्यानंतर त्या तरुणाच्या चेहऱ्यावर आराम आणि उत्सुकता दोन्ही दिसून आले.
तो म्हणाला, गुरुवर्य, कृपया मला तो उपाय लवकर सांगा, जेणेकरून मी माझी प्रकृती लवकर सुधारू शकेन. मग गुरु त्याला त्या विशेष औषधाबद्दल सांगू लागले, ज्याचं सेवन करून त्यांच्या समस्या सोडवता येतील. गुरूंचे शब्द काळजीपूर्वक ऐकत तो रा तरुण म्हणाला, ठीक आहे गुरुवर्य, मी तुमचे सर्व शब्द काळजीपूर्वक ऐकत आहे. गुरु हसले आणि पुढे सांगू लागले, बेटा, आपल्या शरीरामध्ये पाण्याच्या कमतरतेमुळे अनेक समस्या उद्भवतात, जसं की अशक्तपणा, वारंवार आजारी पडणं, डिहायड्रेशन आणि ऊर्जेचा अभाव. म्हणूनच आज मी तुम्हाला अशी एक रेसिपी सांगेन जी तुमच्या शरीराला शक्ती देईलच, पण ऊर्जा देखील देईल. ते बनवायला सोपं आहे आणि त्यात वापरलेले प्रत्येक औषध खूप फायदेशीर आहे. गुरु म्हणू लागले, बेटा, या रेसिपीमध्ये पहिली गोष्ट म्हणजे दूध. तुम्ही गाय किंवा म्हशीचं किंवा बकरीचं दूध घेऊ शकता, पण शक्य असल्यास गाईचं दूध सर्वोत्तम मानलं जातं. दूध स्वतःच एक संपूर्ण आहार आहे. त्यात प्रथिने, calcium, vitamin B, vitamin D आणि फॉस्फरससारखे पोषक घटक असतात, जे हाडे आणि दात मजबूत करतात, रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि ऊर्जा प्रदान करतात. त्याचं नियमित सेवन शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. दुधात असलेले व्हिटॅमिन बी बॉन्ड लाल शरी रक्तपेशींच्या निर्मितीस मदत करते आणि अमिनो ॲसिड सेरोटोनिन आणि मेलाटोनिन तयार करतात, जे चांगल्या झोपेसाठी फायदेशीर असतात. दूध प्यायल्याने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो, रक्तदाब नियंत्रणात राहतो, मधुमेह आणि हृदयरोगाचा धोका कमी होतो, मेंदू तीक्ष्ण होतो, केस मजबूत होतात आणि तणाव आणि नैराश्यही घटतं. यानंतर गुरूंनी दुसरं औषध सादर केलं आणि म्हणाले, बेटा, या रेसिपीमध्ये दुसरी गोष्ट जी जोडायची आहे ती म्हणजे बडीशेप. बडीशेप तुमच्या पचनसंस्थेसाठी खूप फायदेशीर आहे. ती पित्त शांत करते, ती शरीराला थंडावा देते आणि पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. त्याचं सेवन शरीरामध्ये ऊर्जा टिकवून ठेवतं आणि गॅस, अपचन आणि आम्लता यासारख्या पोटाच्या समस्या दूर करण्यास मदत करतं. गुरु म्हणाले, बेटा, आता मी तुम्हाला या रेसिपीमध्ये इतर कोणती औषधं घालावीत याबद्दल सविस्तरपणे सांगेल. काळजीपूर्वक ऐका, कारण या सर्वांचा एकत्रित वापर केल्याने तुमच्या शरीराला जीवनदायी शक्ती मिळेल. गुरूंनी त्या तरुणाला सांगितलं, बेटा, कॅलरीज कमी असूनही तळलेल्या भाज्या औषधी गुणधर्मांनी समृद्ध असतात. शरीर निरोगी ठेवण्यासाठी अँटीऑक्सिडंट्स म्हणून आवश्यक असतात आणि बडीशेपमध्ये पॉलिफेनॉल अँटीऑक्सिडंट्स आढळतात, जे आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. आयुर्वेदामध्ये बडीशेप वात आणि पित्तासाठी फायदेशीर मानली जाते. शरीराला शांत करण्यासाठी, भूक वाढवण्यासाठी, पचनास मदत करण्यासाठी आणि शरीराच्या विविध भागांसाठी हे फायदेशीर असल्याचं म्हटलं जातं. ताप, संधिवात, डोळ्यांचे आजार, बद्धकोष्ठता, आमांश आणि मूळव्याध यासारख्या आजारांपासून मुक्त होण्यासाठी तसेच पोटाच्या समस्या दूर करण्यासाठी हे उपयुक्त आहे. गुरु म्हणाले, आता या रेसिपीमध्ये अश्वगंधा जोडावी लागणारी तिसरी गोष्ट म्हणजे अश्वगंधा.
अश्वगंधा ही एक अतिशय प्रभावी आयुर्वेदिक औषध आहे, ज्यामध्ये antioxidant, anti inflammatory, anti stress आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. ते सेवन केल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते, मेंदूचं कार्य सुधारतं, ताण कमी होतो, चांगली झोप येते आणि शरीराला शक्ती देखील मिळते. अनेक रोग बरे करण्यात आणि त्यांची लक्षणे कमी करण्यात देखील ती महत्त्वाची भूमिका बजावते. यानंतर गुरुने चौथी ओळख करून दिली. ते म्हणाले, बेटा, या रेसिपीमध्ये घालाली घालावी लागणारी चौथी गोष्ट म्हणजे छोटी वेलची. त्यात अँटीऑक्सिडंट आणि मधुमेहाचे गुणधर्म आहेत, जे रक्तदाब आणि रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करते. त्याचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आसक्तीचे बॅक्टेरिया नष्ट करतात आणि त्याचा सुगंध ताण कमी करतो. वेलचीमध्ये असलेले वेलची घटक काही प्रकारच्या कर्करोगामध्ये केमो प्रतिबंधक म्हणून देखील काम करू शकतात. त्याचे दाहक विरोधी आणि प्रतिजैविक गुणधर्म पचन संस्था निरोगी ठेवतात आणि मूत्राशयाचे संक्रमण कमी करतात. याशिवाय ते हृदयाचं आरोग्य सुधारतात आणि शरीर स्वच्छ करतात, जे विषारी घटक काढून टाकतं. गुरुने तरुणाला सांगितलं, मुला, या रेसिपीमधील पाचवी गोष्ट म्हणजे आलं. आल्यामध्ये अँटीव्हायरल घटक भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे तुमच्या शरीराच्या डी एन एला नुकसान होण्यापासून वाचवतात. ते उच्च रक्तदाब, हृदयरोग आणि फुफ्फुसांच्या आजारांसारख्या जुनाट आजारांशी लढण्यास मदत करतात. ते वृद्धत्वाची प्रक्रिया देखील मंदावतात. आले सांधेदुखी, हाडांचं दुखणं आणि सूज कमी करतं, चयापचय वाढवतं आणि प पचनसंस्था सुधारतं, ज्यामुळे भूक देखील वाढते आणि शरीराला शक्ती मिळते. आल्याचं सेवन हिवाळ्यात विशेषतः फायदेशीर असतं, कारण त्याचा प्रभाव गरम असतो. गुरु म्हणाले की आता या रेसिपीमध्ये आवश्यक असलेला शेवटचा आणि शेवटचा घटक म्हणजे खडीसाखर. जाड खडीसाखर नैसर्गिक गोडवा असतो जिच्यामध्ये, जो रिफाईंड साखरेपेक्षा खूपच आरोग्यदायी असते आणि त्याचा प्रभावसुद्धा थंड असतो. ते त्वरित ऊर्जा प्रदान करतं आणि त्यात असलेले फायबर गॅस, बद्धकोष्ठता, आम्लता आणि अपचन यासारख्या पोटाशी संबंधित समस्या दूर करण्याससुद्धा मदत करते. आता यालाच आपण मिश्रीसुद्धा म्हणतो. मिश्रीमध्ये प्रथिने, फायबर, कार्बोहायड्रेट्स आणि लोह यासारख्या पोषक तत्वांचा समावेश असतो. याचं सेवन केल्याने पचनसंस्था मजबूत होते आणि शरीराची कमजोरी दूर होते. हे ऊस आणि खजुराच्या रसापासून बनवलं जातं, ज्यामुळे त्याला नैसर्गिक गोडवा मिळतो. मग गुरु पुढे म्हणाले की ही मिश्रीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील हानिकारक हानिकारक मुक्त रॅडिकल्स कमी करतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. आयुर्वेदामध्ये ते दृष्टी वाढवण्यासाठी देखील फायदेशीर मानलं जातं. त्याच्या थंड प्रभावामुळे तोंडातील अल्सर देखील कमी होतो. त्याचं सेवन केल्याने शरीराचं तापमान नियंत्रित राहतं. आयुर्वेदानुसार गरम दुधामध्ये साखर आणि वेलची मिसळून पिल्यानं दुधाचे पौष्टिक घटक दुप्पट होतात, जे शरीराचे खोलवर पोषण करतात. मग गुरु म्हणाले, बेटा, आता मी तुला ही रेसिपी बनवण्याची पद्धत सांगतो, ती काळजीपूर्वक ऐक. ही रेसिपी बनवण्यासाठी प्रथम एक पॅन घ्या आणि त्यात एक ग्लास दूध घाला. नंतर ते चुलीवर किंवा गॅसवर मंद आचेवर शिजवण्यासाठी ठेवा. दूध गरम झाल्यावरती एक चमचा बडीशेप, अर्धा चमचा अश्वगंधा पावडर, अर्धा चमचा तुटलेलं आळं आणि एक छोटी वेलची घाला, जी तुम्ही बारीक बारीक करू शकता. नंतर हे सर्व गोष्टी दुधामध्ये चांगले मिसळा आणि ढवळत राहा, जेणेकरून सर्व काही चांगलं मिसळेल. आता दूध मंद आचेवरती शिजू द्या. दूध व्यवस्थित उकळलं की गॅस किंवा स्टोव्ह बंद करा आणि भांडं खाली घ्या. आता ते थोडं थंड होऊ द्या आणि नंतर गाळणीच्या मदतीने एका ग्लासमध्ये गाळून घ्या. दूध कोमट झाल्यावर त्यात एक चमचा साखर घाला ते आणि ती चांगली मिसळा. म्हणजे तुम्हाला जी मिश्री जी बोलली होती किंवा जाडवाली सा खडी साखर ती घालायची आहे. नंतर ते प्या. गुरु म्हणाले, आता हे दूध पिण्याची सर्वोत्तम वेळ सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी. जर तुम्ही ते सकाळी प्याल तर ते तुम्हाला दिवसभर ऊर्जेने भरलेलं ठेवेल. जर तुम्ही ते रात्री झोपण्यापूर्वी प्याल तर ते तुमचं मन शांत करेल आणि तुम्हाला खूप चांगली झोप येईल. त्यामुळे ताण कमी होईल आणि तुमची झोप सुधारेल. मग गुरु त्या तरुणाला म्हणाले, पण बेटा, हे दूध पिताना काही गोष्टी लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम जर तुम्हाला दूध पचनास त्रास होत असेल किंवा तुम्हाला दुधाची ॲलर्जी असेल तर तुम्ही या दुधाऐवजी बदामाचं दूध किंवा नारळाचं दूध वापरू शकता. जर तुम्हाला मधुमेह किंवा उच्च रक्तदाब असेल तर ते वापरण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, कारण कधीकधी तुम्ही अशी औषधं घेत असाल ज्यां ज्यांना हा उपाय चालत नाही. यामुळे शरीरामध्ये काही संसर्ग होऊ शकतो. याशिवाय या उपायामध्ये अश्वगंधा देखील आहे, म्हणून गर्भवती महिलांनी आणि मुलांना स्तनपान करणाऱ्या महिलांनी ते सेवन करू नका. याशिवाय मधुमेह असलेल्या लोकांनी साखरेचं सेवन करू नये. जर तुम्हाला दुधामध्ये गोडवा हवा असेल तर तुम्ही त्यात तीन चार खजूर घालू शकता. यामुळे दुधामध्ये गोडवा येईल आणि ते तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरणार नाही. शेवटी गुरु म्हणाले, बेटा, हा उपाय फक्त सात दिवस वा वापर आणि बघ, तुझे सर्व आजार मुळापासून नाहीसे होतील आणि तू नेहमीच ऊर्जेने परिपूर्ण राहशील. त्या तरुणाने गुरूंचं लक्षपूर्वक ऐकलं आणि म्हणाला, हे गुरुवर्य, खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझ्या सर्व समस्या सोडवल्या आहेत. आता मी हा उपाय नक्की करेन आणि माझ्यासारख्याच समस्या असलेल्यांना या उपायाबद्दल सांगेन, जेणेकरून ते देखील बरे होतील. गुरु हसले आणि म्हणाले की जर तुम्ही हे केलं तर ते केवळ तुमच्यासाठीच नाही तर सर्वांसाठीही चांगलं होईल. यानंतर गुरु त्यांच्या ध्यानामध्ये मग्न झाले आणि तो तरुण आपल्या घरी परतला. तो गुरूंनी सांगितलेल्या उपायाचं पालन करतो आणि हळूहळू त्याचे सर्व आजार मुळापासून बरे होतात. तो आपले निरोगी जीवन आणि आनंदाने जगत असतो. मित्रांनो, जर मी तुम्हाला सांगितलं की आमच्या घरामध्ये अशा गोष्टी उपलब्ध आहेत ज्या सर्वात महागड्या फळांपेक्षा जास्त फायदेशीर आहे, तुमच्या भाज्यांपेक्षा जास्त फायदेशीर आहे, अशा दोन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला फळं आणि भाज्यांपेक्षा जास्त फायदे देतात. जरी तुम्ही नियमितपणे फळे आणि भाज्या खाल्ल्या तरी तुम्ही आजारी पडाल, परंतु जर तुम्ही फळे किंवा भाज्यांसोबत या दोन्ही गोष्टी वापरल्या तर सर्वात मोठा आजारही तुमच्यापासून दूर राहील, तो तुम्हाला स्पर्शही करू शकणार नाही. माझ्या प्रिय मित्रांनो, मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका कथेवर अशा दोन गोष्टींबद्दल सांगणार आहे. जर तुम्ही त्यांचं नियमित सेवन केलं जर तुम्ही त्यांचे नियमित वापर सुरू केला तर तुम्हाला इतके फायदे मिळतील की तुम्ही कधीही कल्पना केली नसेल आणि या दोन्ही गोष्टी तुमच्या घरात सहज उपलब्ध असतीलच. या फायद्यामध्ये सर्वोत्तम असतील, त्यास तुम्हाला स्पर्शही करू शकणार नाहीत. त्याचे फायदे इतके असतील की तुमचं वय थांबल्यासारखं वाटेल, तुम्ही तुमच्या वयापेक्षा तरुण दिसाल, तुम्ही बराच काळ निरोगी आणि तरुण राहाल. जर तुम्ही दररोज चांगली आणि ताजी फळं खाल्ली आणि नियमितपणे चांगला आहार घेतला तर तुम्ही रोग आणि शरीराचं नुकसान टाळू शकणार नाही. परंतु जर तुम्ही या दोन गोष्टी वापरल्या तर तुम्ही निश्चितच तुमच्या निरोगी जीवनाकडे पुढे जाऊ शकाल आणि अनेक आजारांपासून आणि शरीराच्या नुकसानापासून वाचू शकाल. एका शहरामध्ये एक बौद्ध भिक्षू आरोग्य या विषयावरती प्रवचन देत होता. ते लोकांना सांगत होते की माणूस डिजिटल जगामध्ये प्रगती करत असताना, पुढे जात असताना त्याच्या खाण्याच्या सवयी आणि त्याच्या खाण्या आणि त्याच्या खाण्याच्या सवयी बिघडत चाललेल्या आहे. ही काही जुनी गोष्ट नाही. जर आपण पन्नास ते वीस वर्षांपूर्वीबद्दल बोललो तर ज्या गोष्टींना आपण त्यावेळी स्पर्शही करत नव्हतो, ज्याबद्दल आपल्याला माहीतही नव्हतं, त्या सर्व गोष्टी आज सामान्य झाल्या आहेत. आजकाल आपण जे अन्न खातो ते किमान तीस ते चाळीस तीस ते साठ दिवस जुनं असतं आणि कधीकधी त्यापेक्षाही जुनं असतं. आणि हेच कारण आहे की असे अन्न खाल्ल्याने आपल्याला ऊर्जा किंवा पोषक तत्व मिळत नाही आणि अशा गोष्टी खाल्ल्यानं आपल्याला होणारं नुकसान म्हणजे वृद्धत्व, लठ्ठपणा आणि मधुमेह यासारखे आजार आपल्यात खूप लवकर निर्माण होऊ लागतात. त्या बौद्ध भिक्षूचे असे शब्द ऐकून त्या मेळाव्यातला एक तरुण उभा राहून म्हणाला, त्या गुरुला नमस्कार करत म्हणतो, हे गुरुदेव, तुम्ही म्हणत आहात की अशा गोष्टी खाल्ल्याने आपण आजारी पडतो, तर आपण आता आपण या हा युग बदलू शकत नाही. आपल्याला हवे असले तरी आपल्याला शंभर टक्के शुद्ध गोष्टी मिळू शकत नाही. आजकाल फळे आणि भाज्या देखील शुद्ध मिळत नाही, कारण आजकाल उत्पादन वाढवण्यासाठी त्यात इंजेक्शन वापरले जातात. हे सर्व पिकवण्यासाठी अनेक प्रकारची रसायने वापरली जातात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला शुद्ध भाज्या आणि फळं देखील मिळत नाहीत. तर अशा परिस्थितीमध्ये उपाय काय आहे? त्या तरुणाचं संपूर्ण बोलणं काळजीपूर्वक ऐकल्यानंतर तो भिक्षू त्या तरुणाला आणि त्या मेळाव्यात बसलेल्या सर्व लोकांना उत्तर देताना म्हणतो की आजच्या युगामध्ये शुद्ध फळं आणि भाज्या मिळणं खूप कठीण आहे आणि घरी सर्व प्रकारच्या भाज्या आणि फळं पिकवणं देखील शक्य नाही. म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज मी तुम्हाला अशा दोन गोष्टींबद्दल सांगणार आहे ज्या तुमच्या भेसळयुक्त आणि विषारी म पदार्थांमुळे प विषारी फळे आणि भाज्यांमध्ये जास्त फायदेशीर आहेत आणि त्या दोन गोष्टी तुमच्या भेसळयुक्त फळं आणि भाज्यांमुळे तुमच्या शरीराला होणारं नुकसान रोखण्यासाठी देखील काम करतील. या दोन गोष्टी तुमचे रक्त शोषून घेतील, ते तुमच्या शरीरातून हे विष काढून टाकण्याचं काम करतील, ते तुमची त्वचा सुधारेल, तुम्हाला तरुण ठेवेल, तुम्हाला ऊर्जावान ठेवेल आणि अनेक समस्या, त्रास आणि आजारांपासून तुमचं रक्षण करेल. पुढे तो बौद्ध भिक्षू म्हणतो की तुम्हाला त्या दोन गोष्टी तुमच्या आहारामध्ये समाविष्ट कराव्या लागतील. तुम्हाला त्या तुमच्या दिनचर्येमध्ये आणाव्या लागतील. त्या नियम आणि हळदीचा गोळ्या गोळ्या आहेत आणि तुम्हाला या गोळ्या घरी स्वतः बनवाव्या लागतील. त्याचा वापर करावा लागेल तरच तुम्हाला त्यातून शुद्ध आणि पूर्ण परिणाम मिळेल. सकाळी रिकाम्या पोटी दिवसाची पहिली गोष्ट म्हणून त्याचा वापर केला जातो आणि ते शरीराच्या प्रत्येक भागावरती परिणाम करतं. ते तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीवरती परिणाम करतं. तुम्हाला यापासून अनेक फायदे मिळतात, पण यापासून फायदे मिळवण्यासाठी तुम्हाला ते कसं करावं हे समजून घ्यावं लागेल. ते किती प्रमाणामध्ये वापरायचं, ते किती काळ वापरायचं, तुम्हाला संपूर्ण माहिती असली पाहिजे, तरच तुम्हाला त्याचे खरे फायदे मिळतील. आज मी तुम्हाला हा विषय सविस्तरपणे समजावून सांगणार आहे, तर माझं लक्षपूर्वक ऐका. सर्वप्रथम त्याचे फायदे, त्यातून आपल्याला कोणते फायदे मिळू शकतात हे तुम्हाला कळवते. सर्वप्रथम आपण त्वचेबद्दल बोलू. त्वचेशी संबंधित कोणत्याही समस्येमध्ये ते विशेषतः फायदेशीर ठरणार आहेत. आम्ही तुम्हाला आमचा वैज्ञानिक अनुभव सांगतो. लहानपणी आम्हाला फोड येत असत आणि आमच्या घराच्या अंगणात एक लिंबाचं झाड होतं, म्हणून जेव्हा जेव्हा आमची आई फोड घ्यायची तेव्हा आम्ही ते घ्यायचो. जेव्हा जेव्हा आम्हाला कुठेही फोड येत असत तेव्हा आम्ही कडुलिंबाच्या झाडाची साल घेऊन त्याची पेस्ट बनवायचो आणि जखमेवरती लावायचो. त्यामुळे आम्हाला खूप चांगला फायदा मिळत असे आणि तिथे बॅक्टेरिया वाढू लागले नाहीत, जळजळ कमी होऊ लागली, वेदना कमी होऊ लागल्या आणि यासोबतच आम्ही चार कडुलिंबाची पाने चावायचो. त्यामुळे आमच्या शरीरातील आम्हाला खूप चांगला फायदा झाला. त्याचप्रमाणे तुम्ही समजू शकता की आम्ही येथे वापरत असलेल्या गोळ्यांमुळे तुम्हाला त्वचेशी संबंधित अनेक विकारांपासून आराम मिळतो आणि त्वचा चांगली होऊ लागते. तर एक प्रकारे तुम्ही समजू शकता की ते वृद्धत्व विरोधी म्हणून काम करतं. तुमच्या त्वचेवरती खूप चांगले फायदे मिळणार आहेत. दुसरं म्हणजे तुम्ही त्याचा फायदा समजू शकता की ते रक्त शुद्ध करणार आहे. जेव्हा रक्तातील अशुद्धता खूप वाढू लागते तेव्हा ते रक्त तुमच्या शरीराच्या ज्या भागाकडे चुकीच्या मार्गाने जात असतं त्यावर परिणाम करू लागतं. आता डिटॉक्सच्या अनेक पद्धतींद्वारे आपण आपली आतडे आणि पोट स्वच्छ करतो, पण हे रक्त स्वच्छ करण्यासाठी आपण काय करावं? त्यांना या गोळ्या त्या गोळ्या त्यासाठी विशेषतः उपयुक्त आहे. त्या रक्त शुद्ध करणाऱ्या आहेत, त्या त्यांना स्वच्छ करतात, त्याच्यापासून मिळणारा हा विशेष फायदा आहे. तिसरं म्हणजे तुम्ही त्याचा फायदा समजून घेतला पाहिजे की ते पित्तजनक पित्तजनक आहे, म्हणजेच ते तुमच्या शरीरामध्ये पित्त काढून टाकतं. तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे की जेव्हा तुमच्या शरीरामध्ये पित्त वाढू लागेल तेव्हा तुम्ही वृद्ध काळाकडे वाटचाल करू लागलात, तुम्हालाही ते अनुभवायला मिळेल. जास्त आम्ल तयार करणाऱ्या लोकांची शारीरिक क्षमता कमी होऊ लागते, शरीरातील शक्ती कमी होऊ लागते, डोळे कमकुवत होऊ लागतात, केस खराब होऊ लागतात आणि त्वचा खराब होऊ लागते. या पद्धतीचे परिणाम आहेत. पचनावरही त्याचा खोल परिणाम होतो. म्हणूनच निसर्गोपचारात असं म्हटलं आहे की जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर त्यासाठी एकच मार्ग आहे, पित्ताचा प्रभाव कमी करा आणि शरीरामध्ये क्षारीय प्रभाव वाढवा. म्हणूनच तुम्हाला फळे आणि भाज्या अधिक खाण्यास सांगितलं जातं आणि तुम्हाला शिजवलेलं अन्न आणि फळं किंवा केलेल्या अन्न केलेलं अन्न खाण्यापासून रोखलं जातं. तुम्हाला जंक फूड कमी करण्यास सांगितलं जातं, जेणेकरून शरीरातील आम्लाचा प्रभाव कमी होईल. म्हणूनच तुम्ही ज्या गोळ्या वापराल त्या पित्त पित्तजक असाव्यात. हे शरीरातील पित्त कमी करते, ज्यामुळे त्याचा खूप खोल आणि अतिशय सुंदर परिणाम तुमच्या संपूर्ण शरीरावरती दिसून येतं. चौथं म्हणजे तुम्ही त्याचा फायदा समजून घेतला पाहिजे की ते पचनासाठी खूप उपयुक्त आहे. असं म्हटलं जातं की ते वाळवीसारखं काम करतं, पोटाची आग वाढवतं. तुमची पोटाची आग जितकी जास्त वाढेल तितके तुमचं पचन चांगलं होईल. तुमचं शरीर अन्नातून जितकं जास्त पोषक तत्व शोषेल तितकं जास्त ते बनवलं जाईल. पचनक्रियेवरती परिणाम होतो आणि भूक लागत नाही, म्हणजेच अन्न खाण्याची इच्छा होत नाही. अशा परिस्थितीमध्ये ते खूप फायदेशीर आहे. पुढे साधू म्हणतात की हळद आणि कडुलिंबाच्या गोळ्यांमध्ये एक अतिशय सुंदर आणि चांगला गुण आहे की ते परजीवी मारतात आणि वाईट बॅक्टेरिया देखील मारतात. जर ते चांगले बॅक्टेरिया वाढवते तर पचन चांगलं होतं आणि शरीरातील प्रणाली देखील चांगली होते. ते रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करतं, ते खाली खाली जा खाली आणतं आणि ज्यांना मधुमेहाची समस्या आहे त्यांच्यासाठी ते खूप उपयुक्त आहे. मधुमेहाच्या समस्या असलेल्या लोकांद्वारे देखील ते अनेक प्रकारांमध्ये वापरलं जातं, ते लोक ते वापरतात. म्हणून जर तुम्हाला अशी कोणतीही समस्या असेल तर त्या परिस्थितीमध्ये ते तुमच्यासाठी काम करेल. पुढे साधू म्हणतात की या गोळ्यांचे हे फायदे आहेत. आता आपण हे कसे, केव्हा आणि कोणत्या प्रमाणामध्ये वापरायचं आणि या गोळ्या कशा बनवायच्या हे जाणून घेऊ आणि समजून घेऊ. सर्वप्रथम तुम्ही हे गोळ्या कशा बनवा बनवल्या जातात हे समजून घेतलं पाहिजे. म्हणून जर तुमच्या घरी, तुमच्या घराजवळ कुठेही लिंबाचं झाड असेल, कडुलिंबाचं, जिथून तुम्ही दोन तीन दिवसांमध्ये कडुलिंबाची पाने आणू शकता. म्हणून अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला नवीन लिंबाची पाने घ्यावी लागतील. अशी पाने जी नुकतीच वाढली आहेत आणि पूर्णपणे वाढलेली नाहीत, ती ग्राइंडरमध्ये टाकून बारीक करावी लागतील. एक पेस्ट बनवली जाईल, तुम्ही ती थोडी पिळून घेऊ शकता. जर तुम्हाला वाटत असेल की त्यात जास्त पाणी आहे तर ती पिळून गोळ्या बनवा, त्याच्या गोळ्या एक होतील. तुम्ही या गोळ्या जास्तीत जास्त पाच दिवस वापरू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला हळद घ्यायची आहे, जास्तीत जास्त पाच दिवस हे वापरायचं आहे. त्यात दोन चमचे पाणी घालून त्याच त्याच प्रकारे त्याची पेस्ट बनवावी लागेल आणि त्याच्या गोळ्या बनवाव्या लागतील. हळदीची पेस्ट बनवताना काळजी घ्या, ती पेस्ट थोडीशी घट्ट ठेवावी जेणेकरून ती गोळ्या बनवता येतील. तुम्ही ती पाच दिवसांच्या अंतराने बनवू शकता, म्हणजेच बनवलेली पेस्ट पाच दिवसांच्या आत वापरली पाहिजे. पुन्हा पाच दिवसांनी ते तयार झाले. ही पहिली गोष्ट होती. दुसरी गोष्ट म्हणजे ज्याच्याजवळ कडुनिंबाचं झाड नाही त्यांना कडुनिंबाची पाने आणण्यासाठी खूप दूर जावं लागतं, तर त्यांनी काय करावं? अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला कडुनिंबाची पाने आणून दुधात ठेवावी लागतील. ती दोन दिवसांमध्ये सुकतील. सुकल्यानंतर ती बारीक करा, तुम्हाला कडुनिंबाच्या पानांची ही पावडर मिळेल. त्यानंतर तुम्हाला त्यात थोडंसं पाणी घालून त्या गोळ्या बनवाव्या लागतील. अशा प्रकारे पाणी घालून हळदीच्या गोळ्या देखील बनवा. नंतर तुम्हाला या गोळ्या उन्हात ठेवाव्या लागतील आणि दोन तीन दिवसांमध्ये त्या सुकतील. सुकल्यावरती तुम्ही ते जास्त काळ वापरू शकता. आता तुम्ही ते पंधरा ते वीस दिवसांसाठी वापरू शकता. वीस दिवसांच्या अंतराने तुम्ही ते पुन्हा बनवू शकता.
तर म्हणून आम्ही तुम्हाला दोन मार्ग सांगितले आहेत. पहिलं, जर तुमचा नियम असेल तर पाच दिवसांसाठी वापरा आणि जर तुमचा नियम नसेल तर ते तुम्ही वीस दिवसांसाठी वापरू शकता. अशा गोळ्या बनवा. आता तुम्हाला माहीत आहे की योग्य प्रमाणामध्ये काय घ्यायचं आहे. योग्य प्रमाणामध्ये घेण्यासाठी तुम्हाला एका चमचा इतक्या मोठ्या गोळ्या सुमारे दहा दिवसांसाठी कराव्या लागतील. जे काही चणे बनवले जातात ते एका चण्याच्या आकाराचे बनवा आणि दहा दिवसांसाठी वापरा. म्हणजेच दहा दहा गोळ्या ज्या आहेत, दहा हळदीच्या गोळ्या मोठ्या आकारात बनवल्या जातील आणि दहा दिवसांनी तुम्हाला ते सतत वापरावं लागेल. त्याचा आकार भाजलेल्या हरभऱ्यासारखा असेल. या लहान आकाराच्या गोळ्या असतील आणि या लहान आकाराच्या गोळ्यांपैकी एक कडुनिंबाची आणि एक हळदीची असेल. तुम्हाला ते दररोज सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाण्याने घ्यावं लागेल आणि त्यानंतर तुम्ही सुमारे एक तास ते अर्धा तास काहीही खाऊ नये. म्हणून तुम्ही ते अशा प्रकारे वापरावं. अनेकांना असं वाटतं की ते शुक्राणू पेशींना नुकसान करत नाही, तर जर तुम्ही ते जास्त प्रमाणामध्ये वापरलं तर शक्यता असते, परंतु आम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के सुरक्षित आहे. याबद्दल कोणीही शंका घेऊ नका. तुम्ही ते अशा प्रकारे पूर्णपणे वापरू शकता. तुम्हाला ते फक्त सकाळीच वापरावं लागेल. जर तुम्ही काहीही खाल्लेलं खाल्लं किंवा नंतर ते वापरण्यापूर्वी झोपला तर तुम्ही ते वापरू नका. अशा परिस्थितीमध्ये ते तुम्हाला फायदा देण्याऐवजी नुकसान करू शकतं. या गोळ्या पेशीय पातळीवरती देखील काम करतात. ते पेशी शुद्ध करतं, त्यांना सुधारतं, त्यांना तयार करतं, पण ते तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही ते रिकाम्या पोटी वापरता. म्हणूनच तुम्हाला ते अशा प्रकारे बनवावं लागेल आणि अशा प्रकारे तुम्हाला वापरावं लागेल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.